श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमचे सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, पितृपक्षाला सुरुवात झालेली आहे. तर मग आपल्याला आपल्या पूर्वजांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी त्यांचे आपल्याला आशीर्वाद प्राप्त व्हावे यासाठी त्यांच्या सेवा करायच्या आहेत. मग कोणत्या सेवा करायच्या आहेत याबद्दलच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा आपल्याला काय करायचं आहे. बघा आता पितृपाठ म्हणजे काय, जे पित्र म्हणजे जे आपले घरातील पूर्वज जे आहेत मेलेले व्यक्ती, त्यांना पित्र असं म्हणतात. आणि हा जो पितृपक्षाचा काळ असतो तो श्राद्ध, तर्पण, पिंडदान करण्यासाठी महत्त्वाचा असतो. कारण की बघा, जर आपल्याला कुठे पितृदोष असेल तर आपण जे काही काम करतो त्यामध्ये अडचणी येतात, आपल्या जीवनामध्ये कुठेतरी वादविवादचा चालू असतात, काही ना काहीतरी अडचणी चालू असतात बघा. मग याच दूर होण्यासाठी आपल्याला एक सुवर्ण संधीच देवाने दिलेली म्हटलं तरी चालेल बघा. कारण की बघा, आपल्याला आपल्या पूर्वजांच्या सेवा करण्यासाठी हा 15 दिवसाचा काळ आहे आणि त्यांचे आशीर्वाद जर मिळाले तर आपल्या जीवनामध्ये अडचणी अजिबात येत नाहीत, आपली भरभरून अशी प्रगती होते. मग आपल्याला आपल्या पूर्वजांसाठी आपल्या घरामध्ये दिवा लावायचा आहे. अगदी बघा, तुम्ही जर ह्या सेवा केल्या तर तुमचे पूर्वज तुम्हाला नक्कीच भरभरून आशीर्वाद देतील आणि पूर्वज येऊन पाहत असतात. या 15 दिवसाच्या काळामध्ये पृथ्वीवरतीच पूर्वज असतात आणि पाहतात की मी एवढं सगळं वैभव यांच्यासाठी उभं केलेलं आहे, मग हे व्यवस्थित सांभाळतात का, नीट राहतात का, माझी सेवा करतात का, यांना माझी आठवण येते का. मग हे सगळं वर्षभरामध्ये विशेष म्हणजे या 15 दिवसामध्ये जास्त पाहतात. म्हणून आपल्याला त्यांची सेवा करायची आहे आणि त्यांची माफी मागायची आहे. मग बघा आपल्याला काय करायचं आहे. सगळ्यात अगोदर म्हणजे आपल्या पूर्वजांसाठी आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली एक दिवा लावायचा आहे. कारण की पिंपळ वृक्षावरती देव देखील आहेत आणि आपले पित्र देखील राहतात. त्यामुळे बघा आपल्याला देवांचाही आशीर्वाद मिळेल आणि आपल्या पितरांचाही मिळेल. तुम्हाला शक्य झाला तर पिंपळ वृक्षाखाली कणकेचा दिवा लावा. आणि बघा, हा जो दिवा लावायचा आहे तो आपल्याला 15 दिवस लावायचा आहे. संध्याकाळी लावा, सकाळी लावणं झालं तर सकाळी लावा. मात्र बघा, पिंपळ वृक्षाखाली दिवा लावताना एक तांब्या भरून झाडाला पाणी घालायचं, हळदी कुंकू अक्षदा. कणकेचा दिवा केला तर त्यामध्ये मीठ टाकायचं नाही, हळद टाकायची. अशा प्रकारे दिवा करायचा आणि त्या दिव्यामध्ये तुम्ही कोणतंही तेल घ्या, मात्र आवर्जून तीळ टाकायचे. कारण की तीळ बघा पितरांसाठी म्हणजे खूपच महत्त्वाचे आहेत. त्यामुळे आपण तीळ दिव्यामध्ये आवर्जून टाकायचे आहेत या 15 दिवसामध्ये. मग आपण कणकेचा दिवा आवर्जून पिंपळ वृक्षाखाली लावायचा आहे. बघा, नक्कीच आपल्याला आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद मिळेल आणि कितीही पिढ्यांचा तुम्हाला पितृदोष असू द्या, तो देखील खात्रीशीर सांगते मी दूर होईल. आता पिंपळ वृक्षाखाली दिवा लावण्याचं नक्कीच तुमच्या लक्षात आले असेल. त्यानंतर बघा, आपण पिण्याचं पाणी घरामध्ये ज्या ठिकाणी भरून ठेवतो, समजा तुमचा माठ, हंडा, माठ ज्या ठिकाणी आपण ठेवतो त्या माठाच्या बाजूला आपल्याला एक दिवा लावायचा आहे. तिथे आपल्याला मातीची पंती लावायची आहे बघा आपल्याला, आणि त्या पंतीमध्ये देखील तीळ टाकायचे आहेत. मग तुम्ही सकाळी दिवा लावा किंवा संध्याकाळी लावा घरामध्ये देखील, आणि हे 15 दिवस कंटिन्यू करायचं आहे आपल्याला. मात्र एक नियम करा, पिंपळ वृक्षाखाली सकाळी लावला तर मग 15 दिवस सकाळी लावा, घरामध्ये माटापाशी दिवा सकाळी लावला तर मग कंटिन्यू सकाळी लावा. तिथे देखील बघा आपल्याला दिवा लावायचा, हळदी कुंकू व्हायचे दिव्याला लावायचे, अक्षदा, आणि दिवा कधीही ठेवताना खाली ठेवायचा नाही. एक डिश घ्यायची, त्यामध्ये अक्षदांचं किंवा फुलांच्या पाकळ्याचं आसन द्या आणि त्याप्रमाणे आपल्याला दिवा ठेवायचा आहे आणि लावायचा आहे. पूर्वजांचे नाव तुम्हाला माहिती असले तर त्यांचं स्मरण करा, नसेल तुम्हाला नाव माहिती तर ओम पितृदेवाय नमः म्हटलं तरी देखील चालेल. तिथे देखील एक आपल्या पूर्वजांसाठी आपल्याला दिवा लावायचा आहे. तसेच बघा, आपल्याला उंबरट्याच्या बाहेर देखील दिवा लावायचा आहे, कारण की आपले पूर्वज जे असतात ते आपल्या दाराच्या बाहेर येऊन आपल्याला पाहत असतात, आपल्यावरती लक्ष असतं त्यांचं. आणि आपल्याला बघा आपल्या पूर्वजांचाही आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचा आहे आणि माता लक्ष्मीचा देखील. म्हणून आपल्याला आपल्या उंबरट्याच्या बाहेर मात्र आवर्जून संध्याकाळी दिवा लावायचा आहे. बघा, अगदी दररोज उंबरट्यावरती रांगोळी काढायची आहे, उंबरट्याची पूजा करायची आहे आणि तिथे देखील आपल्याला एक दिवा लावायचा आहे. अशा प्रकारे बघा 3 ठिकाणी 3 दिवे लावलेत. त्यानंतर चौथा दिवा जो महत्त्वाचा आहे तो बघा आपल्या घरामध्ये, आता तुमच्या घरामध्ये जी दक्षिण दिशा येत असेल त्या दक्षिण दिशेला देखील आपल्याला कणकेचा दिवा करून लावायचा आहे बघा, कारण की पूर्वजांसाठी आपल्याला हा दिवा लावायचा आहे, त्यांची सेवा करायची आहे. कारण की त्यांचा आशीर्वाद जर मिळाला तर आपण जीवनामध्ये कुठेच मागं राहू शकत नाही. त्यांनी एवढं सगळं वैभव आपल्यासाठी उभं करून ठेवलं, आज त्यांचे आशीर्वाद आहेत आणि ते होते म्हणूनच आपण आज आहोत. तर बघा, आणि तसेच आपल्याला या 15 दिवसाच्या काळामध्ये आता पूर्वजांची श्राद्ध तिथी जर तुम्हाला लक्षात नसेल, समजा आपल्याला माहीत नसेल, तर आपण सर्व पितृ अमावस्याला जरी पूर्वजांसाठी आता शहरामध्ये समजा कुणी जेवायला येते नाही येते, खेड्यामध्ये आजकाल कुणी जेवायला येत नाही, मग आपण त्यांच्या नावाचा घास काढून गाईला जरी खाऊ घातला का तरीही पितृ जेवू घातल्याचं आपल्याला पुण्य प्राप्त होतं. मात्र आवर्जून आपल्याला सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी तरी एक पूर्ण आपण ज्याप्रमाणे पितरांचा स्वयंपाक असतो त्याप्रमाणे स्वयंपाक करायचा, एक ताट भरून घ्यायचं आणि ते गाईला खाऊ घातलं का त्यांच्या नावाने तरी देखील आपण पितरांना जेवू घातल्याचं पुण्य आपल्याला प्राप्त होतं. तसेच बघा, या 15 दिवसामध्ये साक्षात पित्रच आपल्या घरी येऊन जेवत असतात, कारण की देवांनीच त्यांना तेवढी म्हणजे एक आपल्या हिंदू धर्मामध्ये खरंच देवांचं ना एक वेगळंच हे म्हणजे 15 दिवसामध्ये साक्षात पित्र आपल्या घरी येतात आणि जेवण करतात. म्हणून आपल्याला जर कोणी आपल्या घरी जेवायला नाही आलं तर गाईच्या तरी तोंडामध्ये आपल्याला घास द्यायचा आहे, कारण की वर्षातून एकदाच त्यांना आपल्या घरचं जेवण मिळतं, म्हणजे अक्षय तृतीयेला आणि या पितृपटाच्या 15 दिवसाच्या काळामध्ये. बघा, घरामध्ये आता दक्षिण दिशेला जो दिवा लावायचा आहे तो कणकेचा लावा. कणकेचा नाही शक्य झालं रोज करणं, पण ती लावली तरी देखील चालेल. मात्र आता घरामध्ये दिवा लावताना तुम्ही कोणत्याही वेळेमध्ये लावा, सकाळी लावा किंवा संध्याकाळी लावा, मात्र 15 दिवस कंटिन्यू लावा. बघा, अनमोल असे हे दिवस आहेत. पुन्हा वर्षभर ही संधी नाही, पुन्हा एक वर्षाची वाट बघावं लागते. कितीही प्रखर पितृदोष असू द्या, जीवनामध्ये कितीही अडचणी येऊ द्या, त्या सगळ्या दूर होतील. कारण की बघा, जिथे पूर्वजांचा आशीर्वाद आहे ना तिथं कशाचीच कमतरता भासत नाही. त्यामुळे बघा, आपल्याला त्यांची सेवा ही जास्तीत जास्त या पितृपक्षाच्या काळामध्ये करण्याचा प्रयत्न करायचा आहे. आपण माटापशी दिवा लावायचा आहे, पिंपळ वृक्षाखाली दिवा लावायचा आहे, उंबरट्याच्या बाहेर दिवा लावायचा आहे. तसेच बघा, घरामध्ये जी दक्षिण दिशा तुमच्या घराची येईल त्या तिथे आपल्याला दक्षिण दिशेला दिवा लावायचा आहे. आणि आपल्याला आपल्या देवघरामध्ये देखील आपल्या देवांसाठी कंटिन्यू सकाळ संध्याकाळ दिवा लावायचा आहे. मधात जर स्त्रियांना मासिक धर्म आला, समजा आपण ही सेवा करायला चालू केलेलं आहे, तर बघा तुम्ही तुमच्या घरातील मुलांना जरी सांगितलं, पतीनं केलं तर चांगली गोष्ट आहे, नाही केलं तर आपल्या लेकरांकडून जरी आपण ही सेवा करून घेतली का तरी चालेल, मात्र आपल्याला ही सेवा करायची आहे. अशा प्रकारे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पूर्वजांसाठी ज्या काही सेवा करायच्या आहेत त्याबद्दल जाणून घेतलेला आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील अवश्य करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.